Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना शाखा देवदतर्फे स्वर्गीय माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मोफत आरोग्य शिबिर आज रविवार दिनांक एकोणीस एकोणीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजक उपविभाग प्रमुख जयंत पाखरे यांनी केले. या शिबिराचे उद्घाटन रायगड संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, विभाग प्रमुख विशाल भोईर, उपविभाग प्रमुख जयंत पाखरे यांच्या शुभ हस्ते करून महापुरुषांच्या फोटोला पुष्प अर्पण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. या शिबिरात दोनशे एकोणतीस नागरिकांनी भाग घेतला. या शिबिरासाठी doctor Sheetal Mahure, doctor Pankaj Lokhande, physiotherapy doctor Kiran Jadhav, Dirghayu clinic Suraj Jadhav, Apollo हॉस्पिटलचे डॉक्टर सुशील प्रसाद, संगीता सिंग, वर्षा कोंढाळकर, शंकरा I हॉस्पिटलचे आर झुंझुनवाला, सुशांत सुर्वे, दक्षा सुतार, अपर्णा जाधव, प्रवीण पाटील, मोर्या डेंटल क्लिनिकचे डॉक्टर संयुती निकम, भावना जाधव यांचे सहकार्य लाभले. या शिबिरासाठी उपशाखा प्रमुख मनोहर भोईर, हेमंत म्हात्रे, भिकाजी चव्हाण, संजय घाणेकर, ऋतिक तावरी, सिद्धेश चव्हाण, विठ्ठल शिगम, विजय जोगळे, बिपिन झुरे, अनिल फाटक, योगेंद्र यादव, तनुजा झुरे, रुहिता कांबळे, ऋतुजा हिरलेकर, श्रद्धा वायंगणकर, मानसी कदम, उज्ज्वला कांबळे, तनुश्री हिरलेकर, संजना माने यांनी मेहनत घेऊन हे शिबिर यशस्वी करून दाखवले.
अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्मियांमध्ये हिंदू धर्माचा हुंकार भरणारे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने आज इथे पनवेल येथे विशेषतः जयंत पाखरे साहेब उपविभाग प्रमुख तसेच विशाल भोईर, आमचे म्हात्रे काका, नितीन भाऊ या सगळ्यांच्या पुढाकाराने इथे आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यापासून एक मंत्र दिला होता की ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के फक्त समाजकारण, आणि त्याचंच पालन आज प्रत्येक शिवसैनिक इथे करताना दिसत आहे. आणि त्याचंच द्योतक म्हणून अत्यंत महत्त्वाचं आरोग्य धनसंपदा म्हणून मानलं जाणारं आपल्या हिंदू धर्मामध्ये आरोग्याची काळजी कशी घेतली जावी याचा संदेश देणारं आणि त्याचं प्रत्यक्षात वास्तवात उतरवणारं एक आरोग्य शिबिर इथे भरविण्यात आलेलं आहे. या सर्व कट्टर शिवसैनिकांनी अत्यंत मेहनत घेऊन आणि अत्यंत नामांकित अशा विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी हे आज शिबिर भरवलेलं आहे आणि अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा यांना उत्साहामध्ये सहभाग इथे दर्शविला जातोय. अगदी शिबिर चालू होण्याच्या आधीपासून इथे मोठ्या प्रमाणामध्ये सर्व नागरिक जमलेले आहेत आणि इथे जी मोफत सेवा आज या देवद शाखेच्या वतीने या सर्व मंडळींना देण्यात आलेली आहे. त्याचा पुरेपूर लाभ घेताना इथे नागरिक दिसत आहे. मी खरं तर रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून या सर्व मंडळींचे कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की असेच समाजकारणाचे, समाजाला उपयोगी असलेले समाज कल्याणाचे धोरणं राबवत जा आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिकवण प्रत्यक्षात उतरवत जा.
दादा, आज शिबिरामध्ये कोणकोणत्या हॉस्पिटलांचे सहकार्य लागलेलं आहे आणि कशा प्रकारे शिबिराचा प्रतिसाद आहे आणि या शिबिरामध्ये अ, कोणकोणत्या तपासण्या होणार आहेत?
जय महाराष्ट्र. आज आपण आरोग्य शिबिर भरवलं आहे. तर इथे आशिष बांदेकर जे आहेत आपले, त्यांचं डेंटलचं एक शिबिर आहे. त्यानंतर फिजिओथेरपी लोखंडे, डॉक्टर लोखंडे म्हणून आहेत. त्यानंतर शीतल माहुरे म्हणून फिजिओथेरपिस्ट आहेत. त्यानंतर इथे झुंझुनवाल हॉस्पिटल म्हणजे शंकराचार्य हॉस्पिटल त्यांचं एक I S आहे आणि त्यानंतर एक अपोलो हॉस्पिटलची टीम आहे पूर्ण. त्याच्यामध्ये ए सी जी पण करणार आहेत, ब्लड शुगर वगैरे पूर्ण अशी टीम आहे. कमीत कमी पंधरा सोळा जणांची टीम आहे. तर इकडे या गावामध्ये पहिल्यांदा एवढं मोठं शिबिर झालेलं आहे, तर बऱ्यापैकी सगळ्यांचं सहकार्य आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.